मिरजेत विद्यार्थ्यांचं महिला अत्याचार विरोधी पथनाट्य, भारती विद्यापीठ पोलीस विभागाच्या संयुक्त विद्यमाने जनजागृतीचा उपक्रम. मिरजेतील महात्मा गांधी चौक येथे भारती विद्यापीठाच्या नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी महिला अत्याचार विरोधी पथनाट्य सादर केलं. या पथनाट्यामध्ये महिलांच्यावर होणारे अत्याचार, महिलांच्याकडे बघण्याचा पुरुषांचा दृष्टिकोन बदलण्याची गरज, पीडित मुलगी किंवा महिलेला तात्काळ न्याय मिळावा, महिला अत्याचाराच्या विरोधात कडक कायदे तयार व्हावेत, त्याचबरोबर महिला सुरक्षेसाठी उपाययोजना या विषयावरती जनजागृती करण्यात आली. पथनाट्य पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
मी Smita Kumbhar, Bharati Vidyapeeth college of nursing सांगलीची मी विद्यार्थिनी. आज आम्ही एक मुखनाटिका सादर केली थ्रू the Miraj police. तर या मुखनाटिकेमध्ये आम्ही असे बरेच विषय कव्हर केले, ज्याच्यामध्ये मुलींसाठीचं जे सामाजिक मुलींबद्दलचं जे मत आहे, माणसांचे दृष्टिकोन आहेत, हे थोडेसे चेंज व्हावेत यासाठी आम्ही प्रयत्न केला. हा आमचा एक छोटासा प्रयत्न होता, ज्यातून आम्हाला समाज सुधरवायला येईल असं आम्हाला वाटू शकतं किंवा कायद्यामध्ये थोडे बदल होतील असेही आम्हाला वाटत होते, त्याच्यामुळे आम्ही हे केलं. याच्यामध्ये आम्ही लास्टली सेल्फ डिफेन्स दाखवले. सेल्फ डिफेन्स हे त्यांच्या महिलांच्या संरक्षणासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे काय हे जे काय मुद्दे आहेत हे आम्ही ह्या मुखनाटिकेमधून सादर केले आणि ही संधी देण्याबद्दल देण्यासाठी आम्हाला जे काही सपोर्ट केलं याच्यासाठी आम्ही सगळ्यांचं thank you बोलते. मिरज पोलीस स्टेशनला पण मी thank you बोलू इच्छिते आणि आमचे सगळे स्टाफ, माझे टीचर्स यांच्या सगळ्यांना मी एकदा आणि एकदाच thank you बोलेन.
यावेळी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, भारतीय विद्यापीठच्या नर्सिंग कॉलेजच्या डीन आणि principal Nilima Bhore, chairperson Aparna Kale, secretary Shilpa Satalkar, Milka Devraj, Nirmala Londhe हे उपस्थित होते. तर पथनाट्यात स्मिता कुंभार, गीता साताळकर, जोईस इसापुरे, सना, सिद्धार्थ माने यांच्यासमवेत अन्य विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज उपविभागातील गांधी चौक या ठिकाणी आपण महिला सुरक्षा याविषयी एक पथनाट्यचं सादरीकरण घेतलेलं आहे. निर्भया पथकाच्या वतीने आणि मिरज विभागातील सर्व पोलीस स्टेशनच्या वतीने हा कार्यक्रम इथे घेण्यात आला. त्यामध्ये सादरीकरण जे आहे ते भारती विद्यापीठ नर्सिंग कॉलेजचे स्टाफ मेंबर्स त्यांनी हे स्किट तयार करून घेतलं आणि या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर त्याचं सादरीकरण केलं. सध्या आपल्या आसपास ज्या काही घडामोडी घडत आहेत त्यामध्ये समाजाने महिला सुरक्षिततेविषयी जी काही जागरूकता असणं गरजेचं आहे त्याविषयी ह्या मूकनाट्यातून भावना व्यक्त करण्यात आल्या. त्यासोबतच महिलांसाठी, मुलींसाठी सेल्फ डिफेन्स किती आवश्यक आहे याकरिता त्याचेसुद्धा काही प्रात्यक्षिकं यामध्ये दाखवण्यात आले.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.